नातेवाईकाच्या स्वागत समारंभासाठी कोल्हापुरात आलेल्या बेळगावमधील एका महिलेचे सुमारे 30 तोळे सोनं अवघ्या 2 सेकंदात चोरट्यांनी लंपास केल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. ही घटना सोमवारी शिरोली नाक्याजवळ असलेल्या एका मंगल कार्यालयात कार्यक्रमाप्रसंगी घडली आहे. दरम्यान याची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून चोरट्यांनी पाळत ठेवणे कृत्य केले असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान पोलिसांनी आणि नातेवाईकांनी कार्यालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधून संशयितांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता सीसीटीव्हीमध्ये सदर चोरटा हा सूटबुटामध्ये येऊन चोरी करून गेल्याचे निदर्शनास येत आहे. या गुन्ह्याबाबत पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती.
अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेलं पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच SR footwears. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर आहेत श्री शहाजी राऊत, म्हणजे विश्वासाचं एक नाव. Mobile number 8329454584.
नेमकं काय घडलं प्रकरण?
दिनांक 18/12 रोजी, 18/12/23 रोजी मुस्कान लॉन येथे केतन वीरेंद्र नंदेश्वन यांच्या नातेवाईकांचं लग्न होतं. त्या लग्नाकरता ते त्यांची आईसह त्या ठिकाणी कार्यक्रमात आले होते. संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास स्वागत समारंभ चालू असताना त्यांची आई मीना, वय वर्ष 65, ह्या त्यांच्या पर्स होती. त्या पर्समध्ये त्यांचे लग्नातले सगळे दागिने होते आणि ते घेऊन ते फोटो काढण्यासाठी गेल्या आणि फोटो काढताना त्यांनी त्यांची पर्स अशी बाजूला ठेवली होती आणि फोटो काढला. त्यानंतर त्यांच्यानंतर लक्षात आलं की ती पर्स त्या ठिकाणी नाहीये. मग त्यांनी शोध केला. त्याच्यानंतर आपण तिथले लग्नातले जे कॅमेरामन आहेत त्यांच्यातले जे शूटिंग पाहिलं, त्याच्यात असं दिसलं की एक 18 ते 25 वर्षे वयाचा मुलगा, ज्यांनी कोट वगैरे घातलेला आहे, लग्नाचे कपडे घातलेले आहेत, असा त्यांच्या पाठीमागून येऊन ती पर्स घेऊन त्यांनी त्याच्या कोटात झाकून ती पर्स घेऊन गेलेलं दिसलेलं आहे. आणि त्याच्या पाठोपाठच इतर 3 लोक हे लगबगीने त्या लग्नातून बाहेर पडलेले आहेत. एकंदरीत त्याच्यावरून असं दिसतं की तो मुलगा आणि त्याच्यासोबत आलेले 3 लोक ह्यांनी तिथे वॉच करून त्यांची ती पर्स चोरलेली आहे. त्या पर्समध्ये एकूण 15,80,000 रुपयाचे सर्वसाधारणपणे 30 तोळ्याचे वेगवेगळे सोन्याचे दागिने होते. त्यांचा फोटो आपल्याला मिळालेले आहेत आणि त्याच्यावर आपण त्यांचा तपास चालू केलेला आहे.